काय मग, कसे आहात सगळे? मजेतच असाल. रेणुकाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीचा आज कोणाकोणाचा उपास आहे सांगा मला कमेंटमध्ये. माझा उपास आहे आणि आता सकाळी जी साबुदाण्याची खिचडी केली होती किंवा थालीपीठ केलं होतं ते खाऊन सगळ्यांना कंटाळा आलाय, त्यामुळे संध्याकाळी काहीतरी वेगळं कर अशी सगळ्यांची फरमाईश आहे घरी. सो मी एक खूप असा क्विक आणि टेस्टी पदार्थ करते, तो म्हणजे रताळ्याचा चाट. हा खूप हेल्दी पण आहे, टेस्टी पण आहे आणि पटकन पण होतो. तर रताळ्याचा chaat quick and easy recipe कशी करायची ते बघूया. चला मग माझ्या किचनमध्ये जाऊया, साहित्य बघूया काय काय आहे ते आणि रेसिपीला सुरुवात करूया.
रताळ्याचा जो आपण चाट करणार आहे त्याचं साहित्य फार सोपं आहे. रताळं आहे जे मी आता वाफायला ठेवणार आहे, वरून पिळायला लिंबू आहे, तुपामध्ये परतवून घ्यायला तूप आहे. त्यानंतर वरून जे आपण बटाट्याचा किस घालणार आहोत, त्यानंतर वेफर्स घालणार आहोत, ते सगळं रेडीमेडच असतं, त्यामुळे ते मी काय इथे दाखवत नाहीये. आणि चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी एवढं आपण घालणार आहोत. हे साहित्य आहे रताळ्याच्या चाटचं.
जसं मगाशी मी दाखवलं, मग रताळं मी उकडायला लावलं. आता आपण डिटेलमध्ये बाकीचं पण साहित्य बघून घेऊया. हे रताळं उकडवून तयार आहे. याचं साल काढायचं तर साल पण काढू शकतो, नाही काढायचं असेल तर नका काढू, पण मी काढणार आहे इथे. तर उकडवले रताळं आहे, लिंबू आहे, चाट म्हटलं की लिंबू पाहिजेच. त्यानंतर हे आहे डाळिंब, चिंचेची चटणी ही मी घरी करून घेतलेली आहे. उपास असल्यामुळे त्याच्यामध्ये फक्त चिंच, सुंठ पावडर आणि गूळ मीठ घातलेला आहे. त्यानंतर ही कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लिंबूची चटणी आहे. यात सुद्धा मी वाटताना लिंबू टाकून घेतलं, कारण नाहीतर ती चटणी काळी पडते. हा जो आहे तो उपवासाचा चिवडा आहे. थोडासा क्रंचीनेस यासाठी तो आपण वर्ण घालणार आहोत. आणि हे आहे वेफर्स, हे पण वर्ण घालणार आहोत. हे दोन पदार्थ ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नका टाकू. तो खूप हेल्दी खायचं असेल, तुमच्याकडे आवडत नसेल तळलेले पदार्थ तर नका इन्क्लूड करू. पण आता 4 वाजता खायचं आहे म्हटल्यानंतर थोडंसं काहीतरी क्रंची पाहिजे चहासोबत, म्हणून मी ते ऍड करते. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे भरपूरशी. चाट म्हटलं की कोथिंबीर ही पाहिजेच, चांगली लागते. नसेल आवडत तुमचा प्रेफरन्स आहे. सो हे तूप आहे, तुपामध्ये मी रताळं परतवून घेणार आहे. रताळं थोडं परतवून घेतलं की ते टेस्टी आणि छान लागतं. चला मग करूया सुरुवात. आपलं रताळं चिरून तयार आहे, तूप छानपैकी गरमागरम तापलेलं आहे. आता जरासे आपण ह्याला गोल्डन ब्राऊन करून घेऊया या रताळ्याला. ते शिजलेले तर ऑलरेडी आहे, फक्त आता आपल्याला त्याला जरासा क्रिस्प द्यायचा आहे, म्हणजे ते अजून छान टेस्टी होतील. हे ठेवून घेऊया.
आणि परतवून घेऊया मस्तपैकी गोल्डन गोल्डन ब्राऊन. अशी इझी टेस्टी रेसिपी करून बघा, पटकन पण होते, हेल्दी पण आहे आणि जराशी वेगळी आहे. आता मी ही जी रेसिपी करते ही दोन माणसांसाठी करते, माझ्यासाठी आणि माझ्या हस्बंड करता. तुमच्याकडे जर जास्त लोक असतील तर रताळी जास्त वापरा. So stay tune. बघा, एक साइड आपली परतवलेली पण आहे आणि पलटवून पण झालेली आहे. छान मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झाले आहे. आता आपण त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं आहे आणि छानपैकी तिखट. तिखटाने खूप छान अशी स्मोकी फ्लेवर येणार आहे याला. आता आपले रताळे ऑलमोस्ट डन आहे, आपण काढून घेऊया प्लेटमध्ये आणि मग चाट जेव्हा आपण असेंबल करू तेव्हा मी पुन्हा तुमच्याशी भेटते. चला मग आता जेव्हा आपण असेंबल करतो आहोत, आपण डाळिंबाचे वर्ण पण वापरणार आहोत दाणे, पण एकदा इथे पण एक लेअर देऊया डाळिंबाच्या दाण्यांचा. डाळिंबाच्या दाण्याने खूप छान अशी आंबट गोडशी चव येते आणि खूप हेल्दी पण आहे डाळिंबाचे दाणे. सो डाळिंबाचे दाणे टाकून झाले आहे. आता आपण टाकूया त्याच्यावर चटणी. याने थोडंसं तिखट आंबट गोड अशी तिखट ही चटणी आहे, ग्रीन चटणी, कारण त्याच्यामध्ये मिरच्या आहेत आणि आंबट गोड असणार आहे इमली चटणी, त्यामुळे सगळ्या प्रकारची चाटची चव याला असणार आहे. खूप मस्त अशी यम्मी लागणार आहे ही रेसिपी. याच्यावर थोडीशी कोथिंबीर, थोडी कोथिंबीर आपण वरनं पण घालणार आहोत. त्यानंतर चिंचेची चटणी, एक आंबट गोड छानशी फ्लेवर येणार आहे याने. त्यानंतर यावर बटाट्याचा किस, त्यात शेंगदाणे पण आहे, शेंगदाणे पण बटाट्याच्या किसातले छान क्रिस्पी क्रिस्पी असे तळलेले शेंगदाणे आहेत. पुन्हा थोडंसं डाळिंब आणि वरनं पुन्हा थोडासा बटाट्याचा किस. हे वेफर्स हे अतिशय ऑप्शनल हे आहे या रेसिपी मधला पार्ट. तुम्हाला टाकायचे तर टाका, नाहीतर स्किप करा तुमच्याकडे जर आवडत नाही. पण मला नाही वाटत कोणी असं आहे की ज्याला वेफर्स आवडत नाही, सगळ्यांनाच वेफर्स आवडतात. खायला नको हा वेगळा भाग आहे, बट लागतात खूप छान.
सो असा क्विक अँड इझी रेसिपीचा प्रकार रताळ्याची चाट तयार आहे. मला तुमचं ओपिनियन सांगा, तुम्हाला आवडली का आणि तुमच्याकडे तुम्ही केली होती काही चाट? तसा हा काही खूप म्हणजे खूप एलॅबोरेट पदार्थ नाही आहे, पटकन होणाऱ्यातल्या चाट आयटम्स हे फटाफट होणाऱ्यातलेच असतात. पण महाशिवरात्रीला असं होतं ना, तेच ते खिचडी, साबुदाण्याची उसळ किंवा थालीपीठे खाऊन कंटाळा आला असतो. सो थोडासा जरासा ट्विस्ट आणि चेंज आहे हा. ही रेसिपी करा आणि शेअर करा माझ्यासोबत तुमच्या.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु.